नमस्कार मित्रांनो, महाराष्ट्र इमारत व इतर बांधकाम कामगार कल्याणकारी मंडळामार्फत बांधकाम कामगारासाठी वेगवेगळ्या योजना राबवल्या जातात. यामध्ये आर्थिक पाठबळ असेल किंवा पाल्यांना शिष्यवृत्ती असेल किंवा त्यांच्या शैक्षणिक जे काही लाभ असतील त्या योजना दिल्या जातात. परत दिवाळी बोनस असेल किंवा भांडी वाटप असेल किंवा सेफ्टी किटचं वाटप असेल, या सगळ्या योजना, अशा वेगवेगळ्या योजना बांधकाम कामगारांना दिल्या जातात. त्याविषयीची सविस्तर माहिती आपण या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. तुम्ही जर पहिल्यांदाच चॅनलवर आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. याच्या प्रत्येक योजनेसाठी कसा अर्ज करायचा, कुठं अर्ज करायचा याची सविस्तर माहिती आपल्या चॅनलवर मिळणार आहे. नमस्कार, मी अनिल आणि तुम्ही पाहताय ई - माहितीदूत. मित्रांनो, तुम्ही महाराष्ट्र इमारत व इतर बांधकाम कामगार कल्याणकारी मंडळाच्या संकेतस्थळावर आल्यावर त्यांचं संकेतस्थळ आहे mahabocw.in. या संकेतस्थळावर तुम्ही आलात की इथं तुम्ही कामगार सेक्शनमध्ये कामगार नोंदणी हा एक पर्याय दिसतो आणि दुसरा दिसतो कल्याणकारी योजना. या कल्याणकारी योजनामध्ये तुम्ही गेलात तर इथं सामाजिक सुरक्षेच्या अंतर्गत पहिल्या विवाहाच्या खर्चाच्या प्रतिपूर्तीसाठी तुम्हाला 30,000 रुपये एवढी रक्कम मिळणार आहे. यासाठी आवश्यक जी पात्रता आहे ती विवाह नोंदणी प्रमाणपत्र व प्रथम विवाह असल्याबाबतचं शपथपत्र तुम्हाला त्या ठिकाणी द्यायचं आहे. इथून तुम्ही फॉर्म सुद्धा डाउनलोड करू शकता. दुसरं आहे मध्यान्ह भोजन, याच्यामध्ये विहित नमुन्यातलं मागणीपत्र तुम्हाला द्यायचं आहे. प्रधानमंत्री श्रमयोगी मानधन योजना, यामध्ये पाल्याच्या शाळेचं ओळखपत्र तुम्हाला द्यायचं आहे. प्रधानमंत्री जीवन ज्योती विमा योजना, याच्यामध्ये तुम्हाला हमीपत्र द्यायचं आहे फक्त. प्रधानमंत्री सुरक्षा विमा योजना, याच्यातही तुम्हाला हमीपत्र द्यायचं आहे. त्यानंतर पूर्व शिक्षण ओळख प्रशिक्षण योजना, यामध्ये विहित नमुन्यातील मागणीपत्र तुम्हाला द्यायचं आहे. हे सामाजिक सुरक्षा या कल्याणकारी योजनेच्या अंतर्गत तुम्हाला या 6 योजनांचा लाभ दिला जातो. त्यानंतर आहे शैक्षणिक योजना. या योजनेअंतर्गत सर्व लाभ फक्त नोंदणीकृत बांधकाम कामगाराच्या पहिल्या 2 मुलांसाठीच लागू आहेत. मग जर बांधकाम कामगाराला 3 मुले असतील तर त्यांच्यासाठी हा लाभ राहणार नाही. इथं पहिला जो लाभ दिलेला आहे तो इयत्ता पहिली ते 7च्या विद्यार्थ्यासाठी दरवर्षी 2,500 रुपये, इयत्ता 8वी ते 10वीच्या विद्यार्थ्यासाठी प्रतिवर्षी 5,000 रुपये, किमान 75% किंवा त्यापेक्षा जास्त उपस्थिती असणं या ठिकाणी आवश्यक आहे. 75% हजेरीबाबतचा शाळेचा दाखला तुम्हाला या ठिकाणी जमा करायला लागणार आहे. त्यानंतर दुसरं आहे, इयत्ता 10वी व 12वीमध्ये किमान 50% किंवा अधिक गुण प्राप्त झालेल्या विद्यार्थ्याला 10,000 रुपये मिळणार आहे. तर त्याची गुणपत्रिका तुम्हाला या ठिकाणी अपलोड करायची आहे या योजनेचा लाभ घेण्यासाठी. त्यानंतर जी योजना आहे, इयत्ता 11वी व 12वीच्या शिक्षणासाठी प्रति शैक्षणिक वर्षी 10,000 रुपये मिळणार आहेत. याच्यामध्ये 10वी 11वीची जी गुणपत्रिका आहे ती फक्त तुम्हाला आवश्यक असणार आहे. ही जे कागदपत्रे मी सांगतो, हे कागदपत्र तुमच्याकडे असतील आणि तुम्ही नोंदणीकृत बांधकाम कामगार असाल तर या योजनेचा लाभ घेऊ शकणार आहात. पदवी अभ्यासक्रमाकरिता 20,000 रुपये तुम्हाला मिळणार आहेत. नोंदणी कामगाराच्या पत्नीसही हा लाभ लागू राहणार आहे. म्हणजे जर कामगाराची पत्नी जर शिक्षण घेत असेल तर तिला सुद्धा हा लाभ मिळणार आहे. मागील शैक्षणिक इयत्तेत उत्तीर्ण झाल्याचं गुणपत्रक, त्याचं प्रमाणपत्र, चालू शैक्षणिक वर्षात प्रवेश घेतल्याबाबतची पावती बोनाफाईड या ठिकाणी तुम्हाला लागेल. त्यानंतर आहे वैद्यकीय पदवीकरिता प्रतिवर्षी 1 लाख रुपये, अभियांत्रिकी पदवीकरिता प्रतिवर्षी 60,000 रुपये हे नोंदणी कामगाराच्या पत्नी सुद्धा लागू राहणार आहे. याच्यामध्ये मागील शैक्षणिक इयत्तेत उत्तीर्ण झाल्याचं गुणपत्रक, प्रमाणपत्र, चालू शैक्षणिक वर्षात प्रवेश घेतल्याबाबतची पावती किंवा बोनाफाईड तुम्ही जोडू शकता. त्यानंतर जी योजना आहे शासनमान्य पदविकेसाठी प्रतिवर्षी 20,000 रुपये व पदव्युत्तर पदविकेसाठी 25,000 रुपये रक्कम दिली जाते. सेम तुम्हाला मागील वर्षाचे गुणपत्रक, प्रमाणपत्र तिथं अपलोड करायचं आहे. नोंदणीकृत कामगाराच्या 2 पाल्यांना MSCIT शिक्षणाच्या शुल्काची प्रतिपूर्ती, म्हणजे MSCIT जर शिकत असाल तर त्याचं शुल्क सुद्धा महाराष्ट्र शासनातर्फे इथं दिल्या जाणार आहे. आरोग्यविषयक सुविधेमध्ये योजना ज्या आहेत त्याच्यामध्ये नैसर्गिक प्रसूतीसाठी 15,000 रुपये, शस्त्रक्रियेद्वारे प्रसूतीसाठी 20,000 रुपये हे 2 जीवित अपत्यासाठी मिळणार आहे. इथे तुम्हाला सक्षम वैद्यकीय अधिकाऱ्यांनी दिलेले नैसर्गिक किंवा शस्त्रक्रियेद्वारे प्रसूतीचं ते प्रमाणपत्र, वैद्यकीय उपचाराची देयके व इथं पुढे तुम्ही बघू शकता त्यांनी कोणकोणत्या आणखी कागदपत्र सांगितले. तर हा फॉर्म आहे या योजनेचा लाभ घेण्यासाठी आणि त्या फॉर्ममध्ये त्या कागदपत्राचा तपशील सुद्धा दिलेला आहे. गंभीर आजाराच्या उपचारात 1 लाख रुपये हे लाभार्थी कामगार किंवा त्याच्या कुटुंबांना मिळणार आहेत. एका मुलीच्या जन्मानंतर कुटुंब नियोजनाची शस्त्रक्रिया तुम्ही केल्यास त्या मुलीच्या नावे 18 वर्षापर्यंत 1 लाख रुपये मुदत ठेव म्हणून ठेवली जाणार आहे.
परत आणखी जी आरोग्यविषयक जी योजना आहे त्याच्यामध्ये 2 लाख रुपये किंवा 75% कायम अपंगत्व आल्यास मिळणार आहेत. आणि इथं 2 लाख रुपये जे मिळणार आहेत त्यासाठी तुम्हाला 75% अपंगत्वाचं सक्षम वैद्यकीय अधिकाऱ्याचं प्रमाणपत्र लागेल. त्यानंतर महात्मा ज्योतिबा फुले जन आरोग्य योजनेचा लाभ तुम्ही या योजनेतून घेऊ शकता. या योजनेसाठी शिधापत्रिका असणं गरजेचं आहे. आरोग्य तपासणी सुद्धा तुमची इथं शासकीय निमशासकीय केंद्रातून केली जाते. त्यानंतर जे आर्थिक लाभ मिळते त्या आर्थिक लाभामध्ये कामगाराचा मृत्यू जर झाला काम करत असताना तर 5 लाख रुपये त्याच्या कायदेशीर वारसास मिळणार आहेत. कामगाराचा नैसर्गिक मृत्यू झाल्यास 2 लाख रुपये त्याच्या कायदेशीर वारसास मिळणार आहेत. अटल बांधकाम कामगार आवास योजना शहरीमध्ये 2 लाख रुपयाचा अर्थसहाय्य आहे. अटल बांधकाम कामगार आवास योजना ग्रामीण याच्यासाठी सुद्धा 2 लाख रुपये अर्थसहाय्य बांधकाम कामगारांना मिळणार आहे. कामगाराचा मृत्यू झाल्यास अंत्यविधीकरिता 10,000 रुपये मिळतील, पण ते कामगाराचं वय जर 50 ते 60 वर्ष असेल तर. त्यानंतर आहे कामगाराचा मृत्यू झाल्यास त्याच्या विधवा पत्नीस अथवा स्त्री कामगाराच्या विधुरपतीस 24,000 रुपये मिळतील 5 वर्षाकरिता. तर इथं जे शेवटची योजना जी आहे ते गृहकर्जावरील 6 लाख पर्यंतच्या व्याजाची रक्कम किंवा 2 लाख रुपये हे तुम्हाला घर बांधण्यासाठी किंवा गृहकर्जासाठी ही रक्कम मिळणार आहे. याच्यामध्ये राष्ट्रीयकृत बँकेचं कर्ज घेतल्याचा पुरावा, कर्ज विम्याची पावती, घर पती पत्नीच्या संयुक्त नावे नोंदणीकृत असल्याचा पुरावा तुम्हाला जोडायचा आहे. या ठिकाणी सगळ्या फॉर्म डाउनलोड करा हा ऑप्शन आहे. इथं जाऊन तुम्ही हे फॉर्म डाउनलोड करू शकता. आता भरपूर योजनेचे ऑनलाईन अर्ज आलेले आहेत, त्यामुळे हे अर्ज तुम्ही ऑनलाईन सुद्धा करू शकता. कोणत्या योजनेचा अर्ज कसा करायचा याची माहिती तुम्हाला पाहिजे असेल तर आम्हाला कमेंट करा, आम्ही त्याच्यावर व्हिडिओ बनवू आणि आपल्या चॅनलवर अपलोड करू. तर मित्रांनो, ही माहिती, हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला कमेंट करून सांगा. काय अडचण असेल तर ते पण कमेंट करा. व्हिडिओला लाईक करा, तुमच्या मित्रांना शेअर करा. धन्यवाद.